वळूया पुढील बातमीकडे. पुण्यातील वैशाली इथे पुणे कट्टा भरतो आणि आज या पुणे कट्ट्यावर सर्व लोकसभेचे इच्छुक उमेदवार एकत्र आले होते. लवकरच काँग्रेसमध्ये मी प्रवेश करणार आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी स्वीकारेन असं खासदार sanjay kakade यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. कोणीही आलं तरी निवडणूक लढवणार असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि माझे मैत्रीचे संबंध आहेत, विचार आणि पक्ष वेगळे असतील मात्र मैत्री कायम राहील. पक्ष निर्णय मला महत्त्वाचा असून मी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. आज पुण्यातील वैशाली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पुणे कट्ट्यामध्ये ते बोलत होते. लोकसभेचे इच्छुक उमेदवार यावेळेस हजर होते, सर्वपक्षीय उमेदवार या ठिकाणी होते आणि त्याच वेळेस संजय काकडेंनी हे वक्तव्य केलं आहे.
लोकसभाच्या निवडणुकांच्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाही आहेत. निवडणूक आयोगाकडून लवकरच या तारखा जाहीर होणार आहेत. मात्र पुण्यामध्ये अजूनही कुठल्या पक्षाने उमेदवारी जी आहे ती कुठल्या उमेदवाराला दिलेली नाही आहे. मात्र प्रत्येकजण आपले आपले अंदाज बांधतायत. सर्व पक्षाचे इच्छुक लोकसभेचे उमेदवार जे आहेत ते पुणे कट्ट्यावरती आज आलेले आहेत. आपल्याबरोबर प्रवीण गायकवाड आहेत, आपण बातचीत आहोत.
हे मुख्यतः काँग्रेस तरुण होतीये. राहुल गांधीजी असतील किंवा प्रियंका गांधी असतील, काँग्रेसनी वर्ध्याच्या कॅम्पमध्ये असं ठरवलं की सामाजिक चळवळींना जोडून घ्यायचं आणि त्यांना गुजरातमध्ये जे यश मिळालं त्या धर्तीवर मी पण काँग्रेसबरोबर काम करण्यास उत्सुक आहे.
आपल्याबरोबर भाजपचे जे इच्छुक नवीन चेहरा म्हणून ओळखला जातो मुरली मोहोळ आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत.
मुळामध्ये अजून निवडणुका जाहीर व्हायच्यात, कदाचित आज उद्या निवडणुका जाहीर होतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक विशिष्ट कार्यपद्धती आहे, त्याप्रमाणे त्याच्यानंतर ती निवडणुकीला सामोरं जाताना उमेदवार निवडीची प्रक्रिया त्यानंतर ती सुरू होईल आणि तेव्हा आपल्याला खरं चित्र समोर येईल.
नक्की ताई, हे सर्व इच्छुक उमेदवार आहेत, लोकसभेसाठी तुमच्याही नावाची चर्चा सुरू आहे. नेमकं कशी तयारी असणार आहे? काँग्रेस असेल, युती झालेली आहे, आघाड्या झालेल्या आहेत.
एकतर shiv sena भारतीय जनता पक्षाची युती झालेली आहे आणि लोकसभेमध्ये जागांचं जे स्वरूप आहे, कोणाकडे कुठली जागा, ते लवकरच जाहीर होईल. 18 खासदार आता शिवसेनेचे आहेत, ते अत्यंत चांगलं काम करतायत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला उत्तम असं यश मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
उमेदवारी जाहीर केल्यानंतर खरी रंगत पाहायला मिळणार आहे. कॅमेरा विथ पिसेसा सागर आव्हाड, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.